नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांचे 100 दिवसांचा हा जो कार्यक्रम आहे याची कोणत्या प्रकारे अंमलबजावणी आपल्याला करायची आहे याचं सविस्तर हे पत्र आपण पत्राचं वाचन या ठिकाणी करणार आहोत की नेमकी कोणती कामे आपल्याला किती दिवसात करायची आहेत. या ठिकाणी संदर्भ आहे बघा, व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये 7/1/2025 ला व्हिडिओ कॉन्फरन्स झालेली आहे. त्यानंतर हे संदर्भ आहे या ठिकाणी. तर यामध्ये बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 7/1/2025 ला घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये पुढील 100 दिवसांचे खालील काही नमूद 7 कामे ही पुढील 2 महिन्यात आपल्याला प्राधान्याने पूर्ण करायची असल्यामुळे ह्या सूचना दिलेल्या आहेत. यामधलं पहिलं जे काम आहे बघा, वेबसाईट तयार करणे. प्रत्येक शाळेने आपल्या शाळेची वेबसाईट तयार करायची आहे. नंतर आहे ईज ऑफ लिव्हिंग, म्हणजे राहणीमानाची जी सोय आहे ही सुद्धा आपल्याला करायची आहे. त्यानंतर कार्यालयीन स्वच्छता, लोकाभिमुख व पारदर्शक प्रशासनाचा भाग म्हणून सर्व कार्यालयांनी तक्रार निवारण यंत्रणा सक्षम करण्यावर आपल्याला भर द्यायची आहे. त्यानंतरचं कार्यक्रम आहे बघा, कार्यालयात येणाऱ्या नागरिक अभ्यागतांना सोयी सुविधा पुरवणे. आणि नंतर आहे इन्व्हेस्टमेंट प्रमोशन्स, म्हणजे गुंतवणुकीला प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे फील्ड व्हिजिट्स, क्षेत्रीय भेटी. हे 7 प्रकारची कामे आपल्याला पुढील 2 महिन्यामध्ये प्राधान्याने करण्याविषयी सूचना दिलेल्या आहेत. आता सदर कामाचा आढावा हा दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात येणार आहे. अनुषंगाने खालीलप्रमाणे तातडीने कार्यवाही करण्यात यावी अशा सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. तर यामध्ये बघा, कार्यालयीन रद्दी म्हणजे ड वर्गीय कागदपत्रे ही नष्ट करण्यात यावी. तसेच कार्यालयीन अभिलेखे ही 6 गट्टे पद्धतीनुसार व्यवस्थित ठेवावीत. संपूर्ण कार्यालयीन इमारतीची रंगरंगोटी करावी, जर केलेली नसेल तर. कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी यांचे टेबलावर नावाचे नेमप्लेट्स ठेवण्यात यावे आणि कार्यालयाच्या नावाचा फलक हा मोठ्या अक्षरांमध्ये तयार करावा किंवा पेंटिंग करावा. कार्यालयाच्या परिसरातील अनावश्यक झाडे, झुडुपे, गवत काढून परिसर स्वच्छ ठेवावा. कार्यालयातील स्त्री पुरुषांची प्रसाधनगृहे नीटनेटकी व स्वच्छ ठेवावीत.
कार्यालयातील येणाऱ्या अभ्यागतासाठी पिण्याच्या पाण्याची बसावयास खुर्च्या ठेवाव्यात, त्यांची ती व्यवस्था करावी. त्यानंतर कार्यालयात येणाऱ्या अभ्यागतांना नागरिकांना पुरेसा वेळ देऊन त्यांच्या मागण्या तक्रारीचे निराकरण करण्यात यावे. कार्यालयाच्या दर्शनी भागामध्ये माहितीचा अधिकार कायदा, सेवा हमी कायदा याबाबतचे फलक सुद्धा लावण्यात यावे. कार्यालयातील साफसफाई करून कुठेही कचरा साठवला जाणार नाही खबरदारी घ्यावी आणि कार्यालयातील जुने भंगार वाहने, खुर्च्या, टेबल्स, संगणक, प्रिंटर्स, पंखे इत्यादीचे निर्लेखन करून लिलाव करण्यात यावा आणि यामध्ये कुणीही हयगय करू नये व माननीय मुख्यमंत्री यांच्या फ्लॅगशिप कार्यक्रम हा 100 दिवसाचा जो कार्यक्रम आहे हा यशस्वीपणे पूर्ण करावा. या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांची सही सुद्धा या ठिकाणी आहे आणि हे प्रतिलिपी सुद्धा या ठिकाणी पाठवलेले आहेत. आपण या पत्राचं नीट वाचन करून हे जे उपक्रम आहेत, 100 दिवसाचा हा उपक्रम आहे आणि यामध्ये आपल्याला महत्वाची ही जी 7 कामे करायची आहेत, अत्यंत महत्वाची कामे आहेत. तर आपण नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ समजलेला असेल. पूर्ण पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.